नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे आषाढ स्पेशल चकली बनवणार आहे आणि तेही फक्त घरगुती दोन साहित्यामध्ये, फक्त मैदा आणि मुगाची डाळ यापासून मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि तेलकट न होणारी अशी चकली बनवणार आहे. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर वेळ न घालवता खमंग अशी चकली बनवायला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि वजनीप्रमाणे म्हणाल तर ही 125 ग्रॅम मुगाची डाळ आहे. तसंच इथं रामबंधू चकली मसाला घेतलेला आहे, तर हा मसाला 50 ग्रॅम आहे, म्हणजेच अर्धा किलो पिठासाठी पुरेसा आहे. आणि इथं मी एक वाटी पीठ या चाळणीमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता ही दुसरी एक वाटी ॲड केलं आहे. तर हे पीठ वजनीप्रमाणे म्हणाल तर अर्धा किलो पीठ आहे, म्हणजेच 500 ग्रॅम पीठ आहे आणि वाट्याने जर बघितलं तर 2 वाटी पीठ आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर आता हा मैदा मी व्यवस्थित असा चाळणीने चाळून घेतला, म्हणजे याच्यामध्ये कचरा वगैरे काही असेल तर ह्या चाळणीमध्ये अडकून राहतो. तर आता हे पीठ जे आहे ना ते आपल्याला असा एक कपडा घ्यायचा आहे. कपडा घेताना कॉटनचा घ्यायचा आहे आणि हा मैदा आपल्याला ह्या कपड्यावरती ओतून आता याचे चारी कोपरे असे पकडून याला गाठ मारून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या पिठाची गाठ मारून घ्यायची आहे. आणि ही डाळ आता आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये टाकून एक 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आता ही 2-3 पाण्याने मी डाळ अशी स्वच्छ धुवून घेतली आणि ह्याच वाटीनं आता अर्ध्या वाटीला एक वाटी पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण ही डाळ आपली वाफेवर सुद्धा शिजू शकते. एवढं पाणी पुरेसं आहे बरं का, कारण आपल्याला हा मैद्याचं जे पीठ आहे ना ते ह्या एवढ्या डाळीच्या पाण्यामध्येच मळून घ्यायचं आहे. तर आता इथं तसंच दुसरा कुकरचा डब्बा मी घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तर इथं मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. सर्वात पहिले आपल्याला हा डाळीचा डब्बा खाली ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा पिठाचा जो डब्बा आहे तो असा वरती ठेवायचा आहे. तर आता आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजेच ह्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. जास्त शिट्ट्याने फक्त 3च शिट्ट्या करायच्या आहेत. तर आता या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, याचं झाकण उघडून पाहूया अशा पद्धतीने. तर आता मी इथे एक पकड घेतलेली आहे, पकडीच्या साहाय्याने असं आपल्याला हे पीठ उचलून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्या कुकरमधून असं साईडला घ्यायचं आहे, त्याची गाठ सोडून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे.
तर आता उघडून पाहूया आपण हे पीठ. हे पहा, मस्त अशी उकड बसलेली आहे बरं का ह्या आपल्या पिठाला. हे पहा, तर याच्या ना हे अशा ढिकळ्या झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. अशा हाताने ना फोडून घ्यायचे आहेत आणि नंतर हे पहा, हे असं एक ठोंबा घ्यायचा आहे आणि त्याने अशा ह्या गुटोळ्या आपण फोडून घ्यायच्या आहेत. अशा व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत बरं का. तर हे पहा, ठोंब्याच्या साहाय्याने मी अशा सगळ्या गुटळ्या ह्याच्या फोडून घेतल्या आणि आता पुन्हा एकदा आपल्याला अशी चाळण घ्यायची आहे आणि हा मैदा या चाळणीमध्ये टाकून चाळून घ्यायचा आहे. थोडा थोडा घ्यायचा आहे. आता अर्धा घेतलेला आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे ह्या गुटळ्या आपल्या ह्याच्यामध्ये राहणार नाहीत. तर आता इथं दुसरं पीठ थोडंसं राहिलं होतं, ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलं. हे सुद्धा व्यवस्थित असं चाळून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मैदा मी व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण दुसरं काहीही किंवा कोणताही मसाला ॲड करणार नाही, फक्त हा चकली मसाला ॲड करणार आहे. चकली मसाला टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चाळून घेतल्यामुळे ना हा आपला मैदा एकदम मस्त असा हलका फुलका झालेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. तर आता हा मैदा मी व्यवस्थित असा चकली मसाला टाकून मिक्स करून घेतला. हा चकली मसाला टाकला का याच्यामध्ये आपल्याला काहीसुद्धा टाकायचं नाही, तिखट नाही किंवा हळद नाही, काहीही वापरायचं नाही बरं का. थोडंसं मी किंचित नॉर्मल ह्याच्यामध्ये मीठ ॲड करत आहे, जास्त नाही, नॉर्मली टाकायचं आहे कारण त्या चकली मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. इथं मी ह्या चमच्याने 2 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर आता गरम गरम तेल आपल्याला या पिठामध्ये वरतून असं टाकायचं आहे अशा पद्धतीने आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. तर आता हे थोडंसं थंड झालं की हे पहा, असं हाताने व्यवस्थित असं चांगलं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं आता हे चोळून घेतलं. तर हे पहा, आता हा कुकरचा डब्बा घेतलेला आहे मी. ह्याच्यामध्ये आपण डाळ शिजवली होती आणि डाळ आपली एकदम व्यवस्थित अशी शिजलेली आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालायचं नाही. तर मी इथं हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, एक पळी म्हणजे अर्धी वाटी पाणी आहे. आणि ही डाळ थोडीशी आपल्याला अशी बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे रेंदून घ्यायची आहे. ही डाळ टाकूनच आपल्याला मैद्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे कुठलं वापरायचं नाही. ह्या डाळीतच पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, तर ही तर डाळ खरं पहिली शिजलेलीच आहे, फक्त थोडीशी मॅश करून घेऊया अशा पद्धतीने. तर आता ही डाळ व्यवस्थित अशी मी मॅश करून घेतलेली आहे. तर आता ही मुगाची डाळ शिजवलेली आपण ह्या मैद्यामध्ये सगळी एकदम ओतून घ्यायची आहे. याच्यासाठीच पाणी जास्त ॲड केलं नाही, कारण सगळीच डाळ याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची होती. ही डाळ थोडीशी कोमट होती तेव्हाच मी ओतून घेतलेली आहे, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही. तर आता ही डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून ह्या पिठाचा आपण गोळा तयार करून घेऊया.
तर ही चकली बनवताना जास्तीचं साहित्य काही आपल्याला गोळा करायला लागत नाही. फक्त ही चकली मी 2 ते 3 वस्तू वापरून बनवलेली आहे. मैदा आणि चकली मसाला आणि मुगाची डाळ. खरंच या पद्धतीने तुम्ही सुद्धा चकली करून बघा, एकदम मस्त अशी बनवून तयार होते. आणि हे मी जे साहित्य सांगितलेलं आहे ते एकदम तुम्ही परफेक्ट मोपून घेतलं तर तुमची चकलीसुद्धा कुठेही बिघडणार नाही, अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीही. तर इथं मला असं वाटतंय की ह्या पिठाला आपले अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथं कुकरमध्ये आपण डाळ शिजवली होती त्याच्यातच एक अर्धी वाटी अजून पाणी ॲड करूया आणि असं थोडंसं ढवळून याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ मळून घेऊया. अंदाजाने पाणी टाकायचं आहे. तर हे पहा, मस्त असं दोन हाताने मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळताना आपल्याला ज्या वाटीने डाळ घेतली होती त्या वाटीने 3 वाटी पाणी लागलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे पहा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला एक गोळा काढून घेऊया. एवढा घ्यायचा आहे अशा साईजचा, म्हणजे शेवग्यात बसेल एवढा. आता हे राहिलेले पीठ आपण झाकून घ्यायचं आहे. तर इथं आता मी एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये ना असा थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला ह्या पिठाचा. हे पहा, अशा पद्धतीने. तर आता मी याला आकार दिलेला आहे आणि ह्या शेवग्याला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे. कोण सोऱ्यासुद्धा बोलतं, पण आम्ही ह्याला शेवगा म्हणतो. तर तुम्ही काय म्हणता ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तर ह्या शेवग्यामध्ये पीठ भरताना गॅप अजिबात राहू द्यायचा नाही. गॅप जर राहिला तर आपली चकली बनवताना मध्ये मध्ये तुटेल. तर आता आपण हे वरचं झाकणसुद्धा लावून घेऊया. तर आता मी इथं चकली पाडण्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे. या ताटामध्ये आता आपण थोडी थोडी करून चकली करून घेऊया. तर इथं पहिल्यांदा असं मिटून घ्यायचं आहे बरं का, आणि नंतर बघा असं गोल करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने चकल्या बनवणं ना खरंच खूप सोपं आहे. हे पहा, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार केवढी मोठी चकली पाहिजे तेवढी मोठी तुम्ही ठेवू शकता. तर मला एवढ्या साईजच्या चकल्या पाहिजेत. तर आता इथं मी थोडंसं लॉक करून घेतलेलं आहे ह्या चकलीला. तशाच पद्धतीने आता इथंसुद्धा मी दुसरी चकली बनवून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने आता मी ही दुसरीसुद्धा चकली इथं बनवून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर का अशा पद्धतीने चकली बनवायला अवघड वाटत असेल तर मी दुसरी एक स्टेप तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, इथे एकदम आपण ना हे असं शेवगा फिरून हे करून घ्यायचं आहे आधी असं. तर इथं मी चकलीची ही अशा पद्धतीने इथं शेव तयार करून घेतलेली आहे. तर इथं आता थोडंसं कट करून घेऊया. तर आता इथं ना आपल्याला सर्वात पहिलं थोडंसं असा गोल करायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि नंतर असं फिरवत जायचं आहे. तुम्हाला जर का तसं जमत नसेल तर अशी स्टेप केली तरीसुद्धा चालेल. हे पहा असे ह्या पद्धतीने एक चकली मी तयार करून घेतली. तसंच आता इथं दुसरीसुद्धा तुम्ही चकली करून घेऊ शकता. हे पहा असं या पद्धतीने ही पद्धतसुद्धा सिंपल आहे. हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा मी चकली इथं लॉक करून घेतली. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चकली बनवू शकता. हे पीठ थोडंसं घट्ट मळल्यामुळं मस्त अशा आपल्या ह्या चकलीला काटे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पीठ पातळ जर झालं ना तर आपल्या ह्या चकलीला काटे अजिबात येत नाहीत. हे पहा बघू शकता, तार एकदम मस्त अशी आलेली आहे, कुठंसुद्धा आपली चकली तुटतसुद्धा नाही, तुम्ही बघू शकता. हे पहा मस्त अशा अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या करून घेतल्या. तर मी इथं चकल्या बनवत होते तेव्हाच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर हे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे एक एक करून चकली सोडून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा एक एक करून सोडायचे आहे बरं का. तेल मस्त असं गरम झालेलं आहे बरं का. तर एका वेळी जास्त चकल्या आपल्याला टाकायच्या नाहीत, एका वेळी अंदाजाने किती बसतात ते बघायचं आहे आधी. तर इथं मी फक्त 4च चकल्या टाकलेल्या आहेत. आणि तेलात सोडल्या सोडल्या लगेचच आपल्याला चकल्यांना धक्का वगैरे लावायचा नाही. ह्या बुडबुड्या थोड्याशा कमी होऊ द्यायच्या आहेत. आणि गॅस थोडासा मोठा केलेला आहे चकल्या टाकताना. आता बुडबुड्या थोड्याशा कमी आलेल्या आहेत, तर गॅस थोडासा मीडियम करून घेऊया. तर आता थोड्या बुडबुड्या कमी आलेल्या आहेत, ह्या चकल्या आपण पलटी करून घेऊया. तर हे बघा तेलात टाकले तरीसुद्धा आपली ही चकली अजिबात फिसकटलेली नाही. पीठ आपण एकदम परफेक्ट प्रमाणात मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नाहीतर काही काही जणांचं काय होतं, तेलात चकली टाकली का फिसकटते. हे पहा तुम्ही बघू शकता जशी की तशी राहिलेली आहे. तर ह्या चकल्या तुम्ही मोठा गॅस करून जर भाजल्या तर बाहेरून भाजल्यासारख्या वाटतील, पण आतमध्ये कच्च्याच राहतात. त्यासाठी ह्या चकल्या आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या चकल्या आपल्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत. हे पहा तुम्ही बघू शकता. तर ह्या चकल्या भाजायला ना सहज 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत. तर आता ह्या चकल्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता ह्या चकल्याचा रंग कसा आला आहे, काटेसुद्धा मस्त आलेले आहेत. तर तुम्हाला जर का तिखट थोडी खायची असेल तर याच्यामध्ये मिरची पावडरसुद्धा थोडीशी ॲड करू शकता. हे पहा आवाज तुम्ही बघू शकता ह्या चकल्यांचा किती खुसखुशीत येत आहे.
तर एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर अशाच पद्धतीने मी इथं दुसऱ्या चकल्यासुद्धा या तेलामध्ये सोडून घेऊया. तर इथं अशाच पद्धतीने ही सगळ्या चकल्या मी बनवून व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता या चकलीला थोडंसुद्धा तेल कुठेही राहिलेले नाही आणि काटेसुद्धा खूपच सुंदर आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चकली बनवायला नक्की ट्राय करा आणि त्या कशा बनल्या आहेत कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.